दादा त्या जगाची आम्ही किंमत करत नाही, त्याचं कारण ते जग खोटं आहे हे आम्हाला माहीत आहे. कोण म्हणतंय? जगद्गुरु तुकोबाराय. आणि ज्या वेळेला एखादी वस्तू खोटी आहे ही आपल्याला कळतं दादा, त्यावेळेला त्या वस्ती वस्तूची आपल्याला काही किंमत वाटत नाही. कीर्तन सुटल्यानंतर मी तुम्हा सगळ्यांना नामसप्ताह करता पन्नास हजार रुपये देणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल आत्तापर्यंतचा महाराज असा महाराष्ट्रातला एकच आहे जो सप्त्याला पन्नास, टाळ्या नका वाजवू, पुढचा आहे का? मी तुम्हाला पन्नास हजार रुपये देणार आहे, पन्नास हजार रुपये देणार आहे, परंतु त्या पाचशे पाचशेच्या जुना जुन्या नोटा देणार आहे. मग मला सांगा, पाचशे पाचशेच्या जुन्या नोटा जर मी तुमच्या समोर पन्नास हजार काय दहा लाख रुपये जरी टाकले, तुम्ही काय लहान मुलं सुद्धा त्या नोटीकडे पाहणार नाही. त्याचं कारण ती नोट खोटी आहे. जसं आपण खोट्या वस्तूला किंमत देत नाही तसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत हे जग खोटं आहे, या खोट्या जगाला आम्हीही आमच्या जीवनामध्ये किंमत देत नाही, म्हणून आमच्या मुखातून शब्द बाहेर पडले संसार तो कोण लेखे, संसार तो कोण लेखे. हा अर्थात आमच्या जीवनामध्ये जो अधिकार प्राप्त झाला हे शब्द उच्चारणाचा, हा अधिकार संतांच्या सहवासामध्ये प्राप्त झाला. आम्हा सखे हरिजन, संतांचा सहवास आमच्या जीवनामध्ये मिळाल्यामुळे आम्हाला संसाराबद्दलची काळजी राहिली नाही, याच्यात काहीच नवल नाही. आमचं भजन एवढ्या उच्च कोटीचं ठरलं. संतांच्या सहवासामध्ये आम्हाला या काळात भीती नाही, याच्यात नवल नाही. आम्हाला त्या काळाची सुद्धा भीती नाही. अभंगाच्या दुसऱ्या
काळ ब्रह्मानंदे काळ ब्रह्मानंदे
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, संतांच्या सहवासात आमचं जीवन गेल्यामुळे आम्हाला या काळाची भीती नाही, याच्यात नवल नाही. आमचा काळ अखंड देवाच्या भजनामध्ये जातो, आम्हाला त्या काळाची सुद्धा भीती आता उरलेली नाही. म्हणून मला असं वाटतंय, मरण भय संपावं असं ज्याला वाटत असेल, जोपर्यंत आपला काळ चांगला चालू आहे, चांगल्या काळामध्ये अखंड चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करा. त्या काळाला घाबरण्याचं काय काम आहे? जोपर्यंत आपला काळ चांगला चालू आहे, चांगलं कीर्तन ऐका, तोपर्यंत अखंड माणसानं चांगलं जीवन जगलं पाहिजे. एकदा जर काळाने बदला घ्यायचं ठरवलं ना, या जगात सोडवणारं कोण नाही बरं. जोपर्यंत आपला काळ चांगला चालू आहे तोपर्यंत चांगलं जीवन जगा. माणसं चिंतन करत नाहीत, चिंता करत राहतात, म्हणून मरणाची प्रत्येकाला भीती आहे. विनाकारण माणसं चिंता करतात. परवा परवा मी एका मंत्र्याच्या घरी गेलो होतो. ही पुडी बिडी नाही बरं, हे खरं सांगतो. एका मंत्र्याच्या घरी गेल्यानंतर मंत्र्याचा जो पीए होता तो घरामध्ये असा फिरत होता. मी त्या मंत्र्याच्या घरी गेल्यानंतर मी त्या पीएला विचारलं, तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात? तो म्हटलं, महाराज साहेबांची तब्येत बरी नाही. कोण म्हटलं? शब्दाकडे लक्ष द्या बरं, कुणाची तब्येत बरी नाही? साहेबाची. मी म्हटलं, मग एवढं त्याच्यात टेन्शन घ्यायचं काय? तो म्हटला, नाही नाही, साहेबाने सकाळपासून काही खाल्लं नाही. अरे अख्खा महाराष्ट्र खाल्ला ना त्यांनी, अजून काय खायचं शिल्लक राहिलंय? जे खाल्लंय ते तरी त्याला नीट पचू दे. तुला टेन्शन घ्यायची काय? त्या साहेबाचे घरचे मंडळी टेन्शन घेत नाही, तुला घ्यायची काय गरज आहे? माऊलीने किती सुंदर ओवी दिली आहे, पुढील आंचे ओझे आपुलिया माथा घेजे. यावर जगद्गुरु तुकोबाराय किती गोड लिहितात, आपुली आपण करा सोडवण. अरे आपले सोडवण संसार बंधनातून स्वतःला करावी लागते, जग आपलं सोडवण करत नाही. संसार बंधनातून जगद्गुरु तुकोबाराय स्वतः मुक्त झाले, भामचंद्र भंडारा डोंगरावर गेले, अखंड देवाच्या भजनानंदामध्ये आपलं जीवन घालवलं. जोपर्यंत काळ चांगला चालू आहे तोपर्यंत चांगलं जीवन जगा. जोपर्यंत काळ चांगला चालू आहे चिंतन चिंतन करण्या चिंता करण्यापेक्षा चिंतन करत राहा. जोपर्यंत काळ चांगला चालू आहे, वाणी जर दिली असेल, वाणीनं अखंड देवाचं भजन करा. काळ जर बदला घ्यायचं काळाने ठरवलं तर मी सांगेल तुम्हाला, दहा कोटीची गाडी तुमच्या जवळ असेल परंतु तुम्हाला बसता येणार नाही, त्याचं कारण मूळव्याध असेल.
लोक म्हणतील महाराज त्या माणसाकडे दहा कोटीची गाडी आहे, गाडी काय पाहतो, बॉडी पाय, त्याला बसता येत नाही त्याच्यात. याचा अर्थच फक्त एवढा आहे, काळ बदला घ्यायचं ठरवतो. पंचपक्वान्नाचं ताट रोज तुमच्या घरामध्ये शिजतं, परंतु तुम्हाला विधवा वरण खावं लागतं. विधवा वरण म्हणजे त्याच्यात काहीच नाही. सौभाग्यवती वरण म्हणजे तडका दिलेलं, आणि विधवा वरण म्हणजे त्याच्यात काहीच नाही. पंचपक्वान्न समोर असताना काही खाता येत नाही, समजावून चाला. काळाचा परिणाम, काळाचा बदला. ज्या वेळेला काळ तुमचा बदला घ्यायचं ठरविल, जगात सोडवणारं दादा कुणीही नसेल. जोपर्यंत चांगला काळ चांग चालू असेल, हात जर भगवंताने दिले असतील, हातानं समाजाला दान देत राहा. भगवंताने जर पाय दिले असतील, काळ जर चांगला चालू असेल, चांगल्या काळामध्ये एखादी आळंदी पंढरपूरची वारी करा. जोपर्यंत तुमचा काळ चांगला चालू आहे, वाणीनं अखंड देवाचं भजन करत राहा. हाताची शोभा दानानं, पायाची शोभा तीर्थयात्रा केल्यानं आणि वाणीची शोभा देवाचं भजन केल्यानंच आहे. हे हात वो जो श्याम का दर्शन किया करे, हे शीश प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार अमुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, हे हाथ जो प्रभु चरण में वंदन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन. जोपर्यंत काळ चांगला चालू आहे, वाणीनं देवाचं भजन करा, हातानं समाजाला दान देत राहा. माणसानं माणसाला दान का देऊ नये, का देऊ नये? अरे हे दगड सुद्धा दादाला रोज आपल्याला काही ना काही देत असतात. दगड माणसाला देतात म्हणून राहण्याकरता आपल्याला घर भेटतं. दगड माणसाला देतात म्हणून आपल्याला पाहण्याकरता एखादं सुंदर मंदिर भेटतं. दगड आपल्याला देतात म्हणून आपल्याला दर्शनाकरता मूर्ती भेटते. दगडाचे केवढे उपकार आहेत. दगडानं त्याचं सर्वस्व जर आपल्याला दिलं नसतं, घर आपल्याला दिसलं नसतं. दगडानं त्याचं सर्वस्व जर आपल्याला दिलं नसतं, दर्शनाकरता मूर्ती आपल्याला भेटली नसती. दगडाचे आपल्यावर उपकार आहेत. ज्या मातीच्या आधारानं तुम्ही दोन तास कीर्तनामध्ये बसता, ती माती सुद्धा रोज आपल्याला काही ना काही देतच असते ना. म्हणून तर शेतकरी माणसं अखंड मरेपर्यंत म्हणत असतात, ही काळी आई धनधान्य दे जोडती मनाची नाती, अमुची माती अमुची माणसे. ही माती सुद्धा माणसाला देत असते, दगड सुद्धा माणसाला देत असतात, हे वृक्ष सुद्धा माणसाला देतात. पहा तुम्ही, उद्या काल्याचं कीर्तन आहे. काल्याच्या कीर्तनाला जर तुमच्या घराला तुम्हाला तोरणं बांधायचे असतील, इथं आंब्याचे दगडे तुम्ही लावली आहेत, तुम्हाला घराला जर तोरणं बांधायचे असतील तर तुम्ही एखाद्या आंब्याकडे जा, आंबा तुम्हाला तक्रार न करता पानं देऊन टाकील. आंब्याचा जर सीझन चालू असेल, खालचे खालचे आंबे जर संपले असतील, वरचे आंबे जर शिल्लक असतील तर तो आंबा तुम्हाला सांगेल, लेका तुला भूक लागली ना रे, मग माझ्या खालीच काही दगड पडले आहेत, त्याच्यातला एखादा दगड तू उचल, मला खालून फेकून दगड मार. तू जरी मला खालून फेकून दगड मारला ना तरी मी तुला वरून फळच देईल. कोण म्हणतंय? आंबा म्हणतो. नीचे से पत्थर मारे सो ऊपर से फल देत. आंब्याला दगड मारा, आंबा तुम्हाला फळ देत राहतो. वृक्षाचे आपल्यावर केवढे उपकार आहेत, दगडाचे माणसावर केवढे उपकार आहेत. दगड माणसाला देत राहतात, वृक्ष माणसाला देत राहतो. मला असं वाटतंय जन्म झाल्यापासून मरेपर्यंत लाकडं माणसाला रोज काही ना काही देतच असतात. अरे जब तू पैदा हुआ तो पलंग था लकड़ी का, अरे जब तू पैदा हुआ तो पलंग था लकड़ी का, माता जी ने तुझे सुलाया वो पलना भी था लकड़ी का, पिताजी ने तुझे चलना सिखाया वो चलन गाड़ी भी थी लकड़ी की, मास्टर जी ने तुझे डर दिखलाया वो डंडा भी था लकड़ी का, अरे जब तेरी शादी हुई तो बैलगाड़ी भी थी. अहो, सांगा ना तुम्ही काय ब्रह्मचारी सगळी इथं? लकड़ी की. ससुर जी ने तुझे पूजा वो पाट भी था लकड़ी का, गई जवानी आया बुढ़ापा तो सहारा भी था, चिता रचा कर तुम्हें सुलाया, चिता रचा कर तुम्हें सुलाया ओ ढेर भी था लकड़ी का, चांद को छूने वाले इंसान देख तमाशा लकड़ी का, चांद को छूने वाले इंसान देख तमाशा लकड़ी का. जन्म झाल्यापासून मरेपर्यंत लाकडं जर माणसावर उपकार करत असतील, जन्म झाल्यापासून मरेपर्यंत माती जर समाजावर उपकार करत असेल तर माणसानं माणसाला नित्य का देऊ नये? हात जर भगवंताने दिले असतील, हातानं नित्य दान देत राहा, पायानं आळंदी पंढरपूरची वारी करत राहा, वाणीनं देवाचं अखंड नामचिंतन करत राहा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत आमची वाणी झोपेमध्ये सुद्धा अखंड देवाचं भजन करत राहते. हा संतांच्या जीवनात आमच्या जीवनामध्ये मिळाला मिळालेला सहवास आहे. अर्थात काळ ब्रह्मानंदे सरे आवडी उरे संचली, याचा परिणाम फक्त एवढाच आहे. संसार तो कोण लेखे आम्हा सखे हरिजन, आम्हा सखे हरिजन आमच्या जीवनामध्ये मिळाल्यामुळे संसार तो कोण लेखे आम्हा सखे हरिजन, याचा परिणाम काळ ब्रह्मानंदे सरे, आमचा अखंड काळ देवाच्या भजनामध्ये जातो. तो भगवंताच्या भजनामध्ये आपलाही काळ जावा याच्याच करता सोळा वर्षापासून परमार्थ करत आहात. उद्या संध्याकाळी या जागेवरती कीर्तन नाही, उद्या संध्याकाळी आपण या जागेवरती येणार नाही. आता आपला काळ चांगला सर्वांचा चालू आहे, अखंड आपला काळ चांगला चालू आहे, आपण कीर्तनामध्ये आहोत. एकदा भगवंताचं भजन फार मोठ्या प्रेमानं सगळ्यांनी मिळून करा. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये अखंड देवाचं भजन केलं, भजनानंदामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी आपलं जीवन घालवलं. तेच भजन आपल्याला अगदी दोन मिनिटं सगळ्यांना मिळून करायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, कीर्तन सुरू झाल्यापासून मी मध्ये एकदा सुद्धा विक्षेपा व्यतिरिक्त विठ्ठल विठ्ठल अजिबात घेतलं तो तुम्हाला मी अजिबात काही तकलीफ दिलेली नाही. मी दीडशे दोनशे किलोमीटरचा प्रवास करून तुमच्या गावात आलो, तुम्हाला अजिबात मी तकलीफ दिलेली नाही. त्या आमच्या आजी तर कीर्तन सुरू झाल्यापासून जी झोपल्यात, मी काय अजून त्यांना उठ म्हटलं, माग नका पाहू, भांडणं करता तुम्ही. तसं मला झोपलेली माणसं जास्त आवडतात, कारण जागं राहणारी माणसं माझ्याच नजर देऊन असतात. महाराज झोपतो का कसं काय बघून राहू आपण कीर्तनकार. आणि झोपलेली माणसं माझ्या एवढ्या विश्वासातली आहेत, झोपलेली माणसं म्हणत असतात महाराज तुम्ही कीर्तनामध्ये बेदुने बारा जरी सांगितले, बेदुने बारा तरी आम्ही तुमचं खरं आहे खरं आहे, शब्दा शब्दाला दाद देणार तेवढ्या जवळचे आहेत माझे. आणि झोपलेली माणसं मला त्याही पेक्षा आवडतात. त्याचं कारण झोपलेली माणसं कीर्तनात चार माणसाला जागं ठेवतात, पुढचा, मागचा, इकडचा आणि इकडचा. झोपलेल्या माणसाचा मागचा माणूस विचार करत असतो आपल्याला कीर्तन ऐकायला मिळू अगर न मिळू, परंतु हे पुढचं झोपलेलं जर झोपेत मागं आलं तर आपले दात पडेल, पण त्या मागच्याला जागच राहावं लागतं. शेजारच्याला खरोखर डोक्याचा वापर करून तो डोका हाणतो. म्हणजे कीर्तनामध्ये झोपलेला माणूस चार माणसाला जागं ठेवतो, पुढचा, मागचा, इकडचा आणि इकडचा. म्हणून प्रत्येक चार माणसाच्या मध्ये एक एक झोपणार
पाहिजेतच.
आज तरी मला काही माणसं तुमच्या गावात झोपल्यावानी वाटली, परंतु एका ठिकाणी एकाला कीर्तनामध्ये झोप लागली आणि झोपेमध्ये त्याला काय झालं कळलंच नाही. विठ्ठल महाराज त्याने झोपेमध्ये शेजाऱ्याचं डोकं खाजवायला सुरुवात केली. आता शेजाऱ्याचं डोकं खाजवायला सुरुवात केल्यानंतर तो शेजारचं म्हणतो, अरे तो माझं डोकं कशाला खाजवतोस? मग तो म्हणतो, हे जर तुझं आहे तर मग माझं कुठे गेलं? डोक्याचाच पत्ता नाही. तसं इथं कुणी कुणाचं खाजवलं नाही म्हणा. जरी खाजवण्याची वेळ आली तर शेजाऱ्याचंच खाजवा, मेहरबानी करून उठून माझं कुणी खाजू नका. म्हणजे झालं. मोठ्या प्रेमानं मिळून भजन करा. मला जर तुमचं भजन पटलं तर कीर्तन सुटलं, नाहीतर खरोखर तांबडं. प्रत्येकाचे हात वर असले पाहिजेत. अगदी दोन मिनिटं भगवंताचं भजन फार प्रेमानं करायचंय. रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा माऊली. रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा माऊली. रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा. रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा माऊली. रामकृष्ण हरी जय जय विठोबा रखुमाई ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा